दादाराव केचे घेणार पक्षातून राजकीय संन्यास, पत्रकार परिषदेतून दिली आमदार केचे यांची माहिती. भाजप पक्षाने मला तिकीट दिली परंतु वेळेवर दिला धोका. वर्ध्यातील आर्वीचे आमदार दादाराव केचे घेणार पक्षातून राजकीय संन्यास, कारण पक्षाने मला तिकीट दिली परंतु वेळेवर धोका दिलाय, माझा अपमान केला गेला. परंतु चार तारखेला पक्षाच्या नेतृत्वाच्या माध्यमातून मी फॉर्म मागे घेतलाय. फॉर्म विड्रॉल केल्यानंतर मी सत्तावीस सभा आणि मेळावे घेतले, ते घेणं चुकीचं ठरलं. कारण नसताना वेगवेगळे चुकीचे आरोप झाले. मी काम केलं नसतं तर निवडून येऊ शकत नाही. दादाराव केचे यांनी काम केलं नसतं तर मेळावे कशाला घेतले असते. गावागावात माझे कार्यकर्ता आहेत, हे आयत्या बिळावर नागोबा झाले, असे आमच्या प्रतिनिधीशी बोलताना त्यांनी सांगितले. ब्युरो रिपोर्टर जिल्हा प्रतिनिधी सचिन महाजन, वर्धा.
भारतीय जनता पार्टीचं एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी पासून आपण काम करतो आहे. जेव्हा पक्षाची ओळख या मतदारसंघामध्ये कुठलीही नव्हती,
भाऊन राजकीय संन्यास घेतला.
कोण्या गावामध्ये सुद्धा कार्यकर्ता दिसत नव्हता, अशा परिस्थितीमध्ये आपण पक्ष संघटना उभी केली. आता कुठंतरी हिरवं हिरवं दिसायला लागलं म्हणून अनेक लोक वेगवेगळ्या भावनेतून या मतदारसंघाचं चित्र बदलण्याची भाषा करतात. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलं दोनदा की तुझी तिकीट मी फायनल केलेली आहे. या निवडणुकीमध्ये अठ्ठावीस तारखेला तीस ते पस्तीस कार्यकर्ते पस्तीस हजार कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये मी माझा फॉर्म भरला आणि त्यातूनच पक्षाच्या नेतृत्वानं दखल सुद्धा घेतली की आपण भरलेला फॉर्म वापस घ्यावा. जे आज उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा दोनदा माझ्यासोबत बैठक घेतली का मला उभं राहायचं नाही. असं असताना पक्षांनी जी तिकीट मला दिली होती वेळेवर धोका दिला, माझा मोठ्या प्रमाणामध्ये अपमान केला गेला.
आणि त्या माध्यमातूनच चार तारखेला पक्षाच्या नेतृत्वाच्या माध्यमातून मी फॉर्म विड्रॉल केला. फॉर्म विड्रॉल केल्यानंतर मी ह्या ज्या सत्तावीस सभा आणि मेळावे घेतले ते घेणंच माझ्यासाठी चुकीचं ठरलं. कारण नसताना वेगवेगळे आरोप माझ्यावर झालेत. कार्यकर्त्यांवर माझा विश्वास आहे, जे कार्यकर्ते आपण घडवलेले आहे हे कधीच निवडून येऊ शकत नाही मी जर विरोधात काम केलं तर, कारण का प्रत्येक गावामध्ये मी निर्माण केलेला कार्यकर्ता आहे आणि त्या भावनेने तो कार्यकर्ता मी जे म्हणेल तेच करेल. हे जर मला लफडे करायचे असते आज चित्र वेगळं दिसलं असतं
काय नेमकं आपल्यावर आरोप झाले?
की दादाराव केचे यांनी काम केलं नाहीत, मग हे सभा कशासाठी घेतल्या असत्या? मी खड्डू खड्डू कशासाठी बोललो असतो की सुमित दादांना निवडून द्या, एकशे दहा टक्के सुमित वानखडे निवडून येणार, हे जनतेसमोर सांगितलं आहे, मेळाव्याच्या माध्यमातून सांगितलं, सभेच्या माध्यमातून सांगितलं आहे. हे मी सांगण्याची गरज नस नसायला पाहिजे होती. तरी पक्षाचं हित, उमेदवार निवडून आले पाहिजे या भावनेतून आपण काम केलं आणि त्यांनीच माझ्यासाठी खड्डा खोदलेला आहे. हेच जर अगोदर माहीत असतं व पण मी फिरलो असतो का यांना मतदान करू नका, गावागावात माझा कार्यकर्ता यांचा कार्यकर्ता नाही, हे तर आयत्या घरात नागोबा आहे, यांनी काय केलं, एक तरी पक्षासोबत एखादा कार्यकर्ता जोडला काय? अशा अवस्थेमध्ये आता एकाहत्तर वर्षापर्यंत आपण प्रचंड प्रमाणामध्ये या कार्यकर्ते निर्माण केले आहे आणि त्यातूनच शंभर टक्के सुमित वानखडे निवडून येण्या यात शंका नाही. त्यांनी कोणतेही आरोप केले, हे जर आरोप आठ दिवसा अगोदर केले असते तर पुरा संपून टाकला असता. तेही दादाराव केचे धमक आहे. आणि या माध्यमातूनच आज मी कार्यकर्त्यांचा मान सन्मान ठेवून, समाजाचा मान सन्मान ठेवून, सामाजिक बांधिलकी ठेवून ते काम मी करणार. पक्ष, ज्या पक्षांनी मला धोका दिलेला आहे त्यातून मी आज राजकीय संन्यास घेत आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.